आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील नवनाथ नगर परिसरात किरण निकम नामक व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. अठरा मे दोन हजार सतरा रोजी सदरची घटना होती. त्याचा शोध घेण्याचे काम सुरू होते. वर्चस्वाच्या लढाईतून निकम टोळीचा किरण राहुल निकम याची धारदार शस्त्राने उघडे टोळीने भर रस्त्यात निर्घृण हत्या केली होती. गणेश उघडे, बंडू मुर्तडक याच्यासह इतरांना किरण निकमची हत्या केल्याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील आरोपींना माननीय न्यायालयाने मे दोन हजार तेवीस रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. नाशिकचे पोलीस आयुक्त यांनी या खुनातील मुख्य सूत्रधार याचा तपास असा करा याबाबतचा आदेश नाशिक गुंडाविरोधी पथकाला केले असता तपासकामी हाती घेत अभ्यास करत गोपनीय माहितीवरून विकास उर्फ विक्की पंजाबी हा हिमाचल प्रदेशातील पुलगा या दुर्गम भागात हॉटेल चालवत असल्याची माहिती मिळाली. तात्काळ तेवीस ऑगस्टच्या रात्री पहाटे चार वाजेच्या सुमारास त्याच्या हॉटेलवर छापा टाकत त्यास ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यास नाशिक येथे आणले. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस हवालदार विलास सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे आदींनी केली.
माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक सर यांनी काही दिवसापूर्वी गुंडाविरोधी पथकाचे अ, अधिकारी अंमलदारबरोबर चर्चा केली की नाशिक शहरातील गँग, हिस्ट्री शीटर यांचे सध्यातील सदरचे गुन्हेगार काय करत आहे व त्यांची सद्यस्थिती काय आहे. त्यानुसार सदरवेळी अ, असे लक्षात आले की पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमध्ये सन दोन हजार सतरामध्ये निकम गँग व उघडे गँग यांच्यामध्ये किरकोळ वादातून अ, एक घटना घडली होती. अ, दिनांक अठरा पाच दोन हजार सतरा रोजी विनयनगर पंचवटी येथे निकम गँगचा किरण राहुल निकम हा मोटरसायकलवर जात असताना त्याला उघडे गँगचे अ, संतोष उघडे, संतोष पगारे व त्यांचे साथीदार यांनी अडवून अ, त्यास आठ दिनांक अठरा पाच दोन हजार सतरा रोजी जीवे ठार मारले होते. त्याबाबत पंचवटी पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा नंबर रजिस्टर दोनशे एक ऑब्लिक दोन हजार सतरा भादवी तीनशे दोन एकशे वीस ब दोनशे बारा कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये मान्य न्यायालय यांनी दिनांक नऊ पाच दोन हजार तेवीस रोजी गुन्ह्यातील आरोपी गणेश अशोक उघडे, संतोष अशोक उघडे, संतोष विजय पगारे, जितेश उर्फ बंडू संतप संपत मुर्तडक यांना जन्मठेपेची शिक्षा दिली असून सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्ह्यातील मुख्य आरोपी विकी पंजाबी उर्फ विकास हा अद्यापही फरार आहे. मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरचा आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार अधिकारी माहिती काढत असताना सदरचा आरोपी विकी पंजाबी हा राहणार चंदीगड येथील असून सध्या चंदीगडमध्येच हॉटेल व्यवसाय करत असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती मान्य D C P crime Shri Kiran Kumar Chavan sir व मान्य A C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चंदीगड येथे दिनांक एकवीस पाच एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रवाना झालो. चंदीगड येथे गेल्यानंतर आरोपी विक्की पंजाबी उर्फ विकास याची माहिती घेत माहिती घेत असताना असे समजले की तो चंदीगड येथे खलनायक या नावाने राहत होता आणि सध्या तो तेथे राहत हॉटेल व्यवसाय करत होता, परंतु काही वर्षापासून तो जिल्हा कुल्लू, राज्य हिमाचल प्रदेश येथील पुलगा गाव मध्ये हॉटेल व्यवसाय करण्यासाठी गेला आहे. सदरची माहिती आम्ही तात्काळ डी मान्य D C P crime Kiran Kumar Chavan sir यांना देऊन त्यांच्या आदेशानुसार जिल्हा कुल्लू, राज्य हिमाचल प्रदेश येथे गेलो. सदर ठिकाणी पुलगा गाव हे पहाडी वस्तीत, डोंगर वस्तीत असल्याने सदर ठिकाणी जाण्यासाठी चार चाकी वाहन, दोन चाकी वा दोन चाकी वाहन यासाठी रस्ता नव्हता. सदरच्या स्थानिक पोलीस स्टेशन मणिकर्ण पोलीस स्टेशनला पोलीस मदतीचे पत्र देऊन व त्यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही गुंडाविरोधी पथकासह गाव पुलगा या ठिकाणी रात्री दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री गेलो असता सदर ठिकाणी पन्नास ते साठ गावं तसेच घरे होते, हॉटेल होती. त्या ठिकाणी फॉरेनर जसे इस्रायली आणि रशियन जास्त लोक राहण्यासाठी होते. त्या ठिकाणी आम्ही आरोपिताची आरोपिताची रात्रभर हॉटेल घरे चेक करत असताना आम्हाला पहाटे चार वाजता विकी उर्फ विकी पंजाबी हा मिळून आला. त्याने त्याचे नाव खलनायक सांगितले, परंतु आरोप सदर त्याला त्याचे आधार कार्ड किंवा त्याच्याकडे गुन्ह्यावर चौकशी केली असता त्यांनी गुन्हे गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याचे खरे नाव हे विकास विजय नायक उर्फ विकी पंजाबी असल्याचे सांगितले. वय एकोणतीस वर्ष, राहणार सेक्टर सव्वीस, बापूधाम कॉलनी, चंदीगड, राज्य पंजाब, हा गाव पुलगा येथे हॉटेल व्यवसाय करण्यासाठी आलेला असल्याचे सांगितले. त्यास सदर ठिकाणी मणिकर्ण पोलीस ठाणे येथे आणून अटक करून मान्य न्यायालय कुल्लू येथे ट्रान्झिट रिमांड कामी हजर केले असता चार दिवसाचे ट्रान्झिट रिमांड घेऊन आज रोजी नाशिक येथे आणून पंचवटी पोलीस ठाणे येथे पुढील तपासकामी देण्यात आले. सदर कारवाईमध्ये गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह पोलीस अंमलदार अ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे यांनी खूप महत्वाची कामगिरी केलेली आहे. सदरचा आरोपी पकडून पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला.
AKP news साठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.